शरद पवारांना अप्रत्यक्षपणे वयावरून टोला लगावणारे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा खासदार संजय राऊतांनी चांगला समाचार घेतलाय. शेवटची निवडणूक कधी होईल माहीत नाही असा टोला काल अजित पवारांनी बारामतीतल्या एका कार्यक्रमामध्ये बोलताना शरद पवारांना लगावला होता. तर मोदी मला ओळखतात असं वक्तव्यही अजित पवारांनी केलं होतं आणि त्यावर नव्या कळपात गेल्यापासून Ajit Pawar लांडग्याच्या भूमिकेमध्ये गेल्याचा घणाघात संजय राऊतांनी केलाय.
माझी एवढीच विनंती आहे की इतके दिवस तुम्ही वरिष्ठांचं ऐकलं, आता माझं ऐका. त्यामध्ये मी इथून पुढं माझ्या विचाराचा खासदार झाला तर काय होणार आहे? आज माझे खोटं नाही सांगत, माझे नरेंद्र मोदी साहेबांचे आणि अमित शहांशी चांगले संबंध आहेत.
मी काल ऐकलं की Ajit Pawar सांगतायत लोकांना की मोदी मला ओळखतात, मी जेव्हा मोदींना welcome करायला जातो तेव्हा मोदी माझ्याकडे बघून हसतात. अहो पण त्याच मोदींनी तुमचा सत्तर हजार कोटीच्या सिंचन घोटाळ्यावरती सगळ्यात आधी हल्ला केला होता, हे तुम्ही विसरताय.